जय हिंद मित्रांनो, मी प्राध्यापक व्यंकट पाटील सर, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज एका विशेष विषयाबद्दल आप जाणून घेणार आहे की पोलीस भरतीचा अभ्यास करताना मुलांना कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम्स येतात किंवा काय काय समस्या येतात, म्हणजे ग्राउंड कशा प्रकारे करायला पाहिजे, अभ्यास कशा प्रकारे करायला पाहिजे, कोणते कोणते बुक्स वाचायला पाहिजेत आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपला रिझल्ट कशा प्रकारे आणला पाहिजे, ह्याच्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. त्याच्यामधलाच एक पॉइंट आपण आज घेतलेला आहे. काय पॉइंट आहे बघा, तर लेखी परीक्षेची किंवा लेखीची तयारी कशी करावी. पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना लेखी खूप महत्वाची आहे. लेखीचा अभ्यास करत असताना बघा, एक तर आपल्याला महत्वाचं आहे सर्वात की सिलेबस माहीत असणं खूप महत्वाचं आहे. सिलेबस म्हणजे काय, तर सिलेबसमध्ये कोणकोणत्या विषयाला किती मार्क्स आहेत, कोणते कोणते सब्जेक्ट आहेत, की कोणत्या विषयाला किती व्हॅल्यू दिली पाहिजे किंवा कोणत्या विषयाला आपण जास्त अभ्यास केला पाहिजे. आपला एखादा विषय चांगल्या प्रकारे आपल्याला येत असेल तर त्याचा अभ्यास करायला किती पाहिजे. सपोज गणित असेल, मराठी असेल किंवा GS असेल किंवा GK असेल किंवा अंकगणित असेल, यांचा अभ्यास किती टक्के करायला पाहिजे. एखादी सपोज मला जर गणित चांगल्या प्रकारे येत असेल तर मी गणिताचा अभ्यास किती वेळ करायला पाहिजे. तर अशा प्रकारे टोटल 100 मार्काचा आपला पेपर असतो आणि लेखी आपली 50 मार्काची असते. मग सर्वात जास्त व्हॅल्यू दोन्ही गोष्टीला खूप व्हॅल्यू आहे. जर तुम्ही ग्राउंड क्वालिफाय झालात तरच तुम्ही थेरीला क्वालिफाय होऊ शकतात. म्हणजे काय, तुम्हाला चांगल्या प्रकारे ग्राउंडला मार्क पाहिजेत, कारण ग्राउंडची परीक्षा अगोदर असते, त्याच्यानंतर थेरीची परीक्षा असते. मग ग्राउंडमध्ये आपल्याला 45 पेक्षा जास्त मार्क पाहिजेत आणि थेरीला 90 पेक्षा जास्त मार्क पाहिजेत. मग 90 मार्क आपल्याला पाडण्यासाठी किंवा 90 मार्क आपल्याला घेण्यासाठी लेखीची तयारी कशी करायला पाहिजे, आपण त्याच्यावर आज सविस्तर चर्चा करणार आहे. बघा, सर्वात महत्वाचा विषय आहे सब्जेक्ट किंवा कोणते कोणते विषय आहेत, विषय आपल्याला कोणता कोणता सिलेबस आहे ते आपल्याला माहित असणं खूप महत्वाचं आहे. तरच आता नवीन 12वी झालेल्या मुलांनी येणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला रिझल्ट काढायचा असेल, ग्राउंड सोबतच आपल्याला थेरीची देखील खूप आवश्यकता आहे. म्हणजे लेखी देखील आपली चांगल्या प्रकारे असेल तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपलं 100% सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे लेखी आपल्याला चांगल्या प्रकारे आणण्यासाठी, लेखीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क घेण्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. बघा, विषयाचा जर अवलोकन केलं आपण तर किती सब्जेक्ट आहेत किंवा किती पॉइंट्स आहेत आपल्याला, एक 4 पॉइंट्स आहेत. एक असतं मराठी, दुसरा आहे गणित, बुद्धिमत्ता आणि जीके आणि जीएस, असे 4 पॉइंट्स आहेत आणि आपल्याला हे 25-25 मार्काला आहेत. टोटल हे 100 मार्क. त्या 100 पैकी आपल्याला 90 प्लस मार्क पाहिजे तरच आपला रिझल्ट शुअर मध्ये आहे. 85-80 असेल आणि जर इकडं 35-30 असेल ग्राउंडला तर आपला कमी भरोसा असतो, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. तुम्हाला माहितच आहे की आता ते एका जागेसाठी 100 प्लस मुलं होते, मग आता येणाऱ्या पुढच्या भरतीमध्ये याच्यापेक्षा जास्त मुलं असतात. मग एक कॉम्पिटिशन जर तोडायचं असेल तर आपल्याला ग्राउंड सोबत सोबत लेखी देखील चांगल्या प्रकारे आली पाहिजे. मग या लेखीचा अभ्यास करताना एक तर तुम्ही काय करायला पाहिजे, जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी आणि जे जुने मुलं आहेत 1-2 मार्कांनी ज्याने आउट झालेले आहेत त्यावेळेस किंवा अगोदर देखील 1-2 मार्कांनी गेले, 2-3 वर्षाला अभ्यास करतात. दोन प्रकारचे मुलं या स्पर्धेमध्ये आहेत. बघूया त्या दोन प्रकारच्या मुलांसाठी कशा कशा प्रकारचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. पहिले जे 12वी पास झाले ते मुलं बघा, आणि ज्यांनी आता 1-2 मार्कांनी रेग्युलर ज्यांनी 1-2 वर्ष झाले करत आहेत, 1 वर्ष असेल किंवा 2 वर्ष असेल किंवा 3 वर्ष, त्या मुलांनी अभ्यास कशा प्रकारे करायला पाहिजे. सर्वात महत्वाचं आहे 12वी पास झाल्या मुलांनी काय करायला पाहिजे, आपल्याला जे 4 सब्जेक्ट आहेत ते अगोदर सब्जेक्ट कोणते कोणते आहेत ते अगोदर तुम्ही बाजूला करा, सिलेबसवर आधी अभ्यास करा, कोणते कोणते सब्जेक्ट आहेत. सपोज गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, अंकगणित म्हणजे <clears throat> अंकगणित आणि जीएस आणि जीके, आपण ज्याला हे 4 सब्जेक्ट आपल्याला आहेत. मग या 4 सब्जेक्टचा आपण अभ्यास कशा प्रकारे करायला पाहिजे, म्हणजे लेखीचा आपल्याला 90च्या जवळपास मार्क भेटतील. तर बघा, एक तर तुमचा टाइम टेबल खूप महत्वाचा आहे, तुम्ही टाइम टेबल करा, अभ्यासाचं नियोजन करा. तर आपण शून्यातून सुरुवात करत असेल बेरीज वजाबाकीपासून तर तुम्हाला टाइम टेबल खूप महत्वाचा आहे. कमीत कमी तुम्हाला 8 ते 10 तास अभ्यास करावा लागेल ग्राउंड सोडून ना, 8, कारण तुम्ही शून्यातून सुरुवात, जर बेरीज वजाबाकीपासून सुरुवात करायची असेल आपल्याला तर आपल्याला 8 ते 10 तास अभ्यास करावा लागेल. अगोदर यांचं बघू, त्यानंतर ते मुलांचं बघू. 8 ते 10 तासात तुम्ही जर नियोजन व्यवस्थित केलात तर ते बघ कसं नियोजन करा. सपोज अभ्यास कसा करावा लागेल बघा, टाइम टेबल ठरवा तुमचा, जसा तुम्हाला 8 ते 10 तास असेल, रोज 2 तास गणित सोडवा. एखादी पुस्तक तुम्हाला मी सांगतो कोणते, बुद्धिमत्तेचे 2 तास घ्या, त्याच्यानंतर मराठीला 2 तास घ्या आणि जीके ला 2 तास घ्या. असं टोटल आपला किती तासाचा झाला, 8 तास. आणि जर पेपर वगैरे वाचत असाल तर बेस्ट, चालू घडामोडी त्यासोबत वाचा. म्हणजे जर रोज 2 तास, म्हणजे एक जरी चॅप्टर तुम्ही रोज केला तर रोज एक चॅप्टर लिहून काढा, वाचा, काय करायचे ते करा, पाठ करा. कारण मराठी तुम्हाला पाठच करावं लागेल. गणित आणि बुद्धिमत्तावर तुम्ही जास्त फोकस काय करा, गणित बुद्धिमत्ताला त्याची प्रॅक्टिस जास्त करा. जेवढं जास्त प्रॅक्टिस तेवढा आपला रिझल्ट शुअर. प्रॅक्टिस काय, एखादी पुस्तक जर तुम्ही घेत असेल तर त्याचं जास्तीत जास्त रिव्हिजन म्हणजे प्रॅक्टिस. तुम्ही 10 पुस्तकं घ्यायच्या नादाला लागू नका, एकच पुस्तकाचं 10 वेळेस रिव्हिजन करा आणि ते जसे त्यात तसे पाठ देखील करा. मराठीचं जसे तसे पाठ करा. मी सांगेन तुम्हाला कोणते बुक्स वापरायचे आहे काय नाही ते देखील आपण त्याच्यावर चर्चा करणार आहे. म्हणजे तुम्ही जनरली जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी 10 ते 12 तास किंवा 8 ते 10 तासाचा नियोजन करा. सकाळी कितीला उठायला पाहिजे, सपोज 6ला उठून जर तुम्ही 6 ते 8 ग्राउंड करत असाल त्याचं नियोजन करा. कोणत्या क्लास वगैरे लावला असाल बेड सेल्फ देखील करत असाल तरी काही प्रॉब्लेम नाही. 6 ते 8 आपला ग्राउंड असेल किंवा 5 ते 7 वाजेपर्यंत 2 तास व्यवस्थित ग्राउंड होतं, 2 तास ग्राउंड करा व्यवस्थित प्रामाणिकपणे. क्लासवर लावला, क्लासचे जे क्लासवाले सांगतात ते बघा, त्याप्रमाणे नियोजन करा. त्याच्यानंतर 7च्या नंतर 9 पर्यंत तुमचा ब्रेकफास्ट वगैरे, 9 ते 12 क्लास वगैरे असेल तर क्लास करा, नसेल तर इथं गणित सुरुवात किंवा मराठी सुरुवात कोणताही तुमचा एक विषय सब्जेक्टला घ्या असं. त्याच्यानंतर 12च्या नंतर तुमचा एक तास 1 वाजेपर्यंत जेवण वगैरे आणि 1 ते 5 पर्यंत पुन्हा स्टडी, 5 ते 6 पर्यंत ब्रेक, पुन्हा 6 ते 8 पर्यंत पुन्हा स्टडी, पुन्हा 8 ते 9 ब्रेक आणि पुन्हा 9 ते 11 तुमचा स्टडी. अशा प्रकारे तुमचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं अभ्यासाचं तर तुमचा 100% काय येतो, रिझल्ट येतो. मग हा प्लॅनिंग कसा करायला पाहिजे बघा, रोज काय वाचायला पाहिजे मी सांगितले तुम्हाला. मराठी 2 तास सांगितलं, गणित 2 तास सांगितले, बुद्धिमत्ता 2 तास, GK GS 2 तास आणि राहिलेल्या टायमिंग मध्ये पेपर सॉल्व्हिंग करा. आतापर्यंत झालेले पेपर सर्व जिल्ह्यांचे पेपर सोडवा, न बघता सोडवा. अगोदर येते का बघ काही आपल्याला, नसेल येत तर बघून सोडवा, काही सोडा पण सोडवा. त्याच्यानंतर आठवड्यातून 1 ते 2 संभाव्य प्रश्नपत्रिका सोडवा. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करून अभ्यास केला तर तुम्हाला यशापासून कोणीही अडवू शकत नाही. जे नवीन मुलं आहेत, 12वी आता झाली आणि आत्ताच नवीन अभ्यास कोणी राहू द्या, जे नवीन अभ्यास केले त्यांनी असा जर प्लॅनिंग केला तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं 100% सिलेक्शन होईल. आता जुने विद्यार्थी ज्यांनी 1 ते 2 मार्कांचे नापास झाले त्या मुलांसाठी काय कसं लेखीचा अभ्यास करायला पाहिजे बघा. ज्या आता त्यांचा जनरली ते 1-2 मार्कांनी नापास झाले असते त्यांना 90+ मार्क पडतात जवळपास तेवढे. तर त्यांनी आतापर्यंत झालेल्या चुका आपल्या कोणत्या कोणत्या त्याच्यावर लक्ष द्या. आपण काय चुकले, सपोज मराठीमध्ये जर आपण काय चुकले आपले, किंवा गणितामध्ये कसे गणित चुकलेत आपले, किंवा बुद्धिमत्तामध्ये आपले काय चुकले त्याच्यावर जरा जास्त लक्ष द्या. आणि GK GS आपण किती वेळ दिला त्याच्यावर लक्ष द्या. आणि आतापर्यंत झालेल्या संभाव्य प्रश्न संचावर जरा जास्त फोकस करा आणि टोटल जिल्ह्यांच्या पेपर जे झाले त्यांच्यावर देखील प्रश्नपत्रिकावर तुम्ही जास्त फोकस करा. रोज स्टडी करा. रोज तुम्ही जनरली 4 तास करा, 3 ते 4 तास जास्तीत जास्त तुम्ही पेपर सॉल्विंगला महत्व द्या, प्रश्न सॉल्विंगला महत्व द्या, संभाव्य प्रश्न सोडवा, झाल्या जिल्ह्यांचे रिपीट रिपीट प्रश्नपत्रिका सोडवा आणि ते प्रश्न तुम्ही पाठच करा. ज्या आपल्या चुका झाल्या त्या सुधारावा. तुमचा येणाऱ्या रिझल्टमध्ये तुमचं 100% नाव असेल. बघा, हे झालं जुन्या विद्यार्थ्यांसाठी. आता सर बुक लिस्ट कोणती वापरायला पाहिजे, आपण बघू बुक लिस्ट कोणती वापरायला पाहिजे. बघा, मराठीसाठी दोन प्रकारचे बुक्स आहेत, तुम्हाला जे वापरायचे जे व्यवस्थित वाटते ते बुक्स वापरा. बाळासाहेब शिंदेचे मराठी पुस्तक आहे, लक्षात, हे आपल्याला असतं 25 मार्काला. दोन्हीपैकी एक कोणतेही वापरा, जे तुम्हाला भाषा सोपी वाटते ती भाषा घ्या. मोरा वळंबे जरी वापरला तरी काय प्रॉब्लेम नाही. ह्याचे दोन भाग आहेत, एक शब्दसंग्रह देखील आहे, ते देखील वापरा. या दोन्हीपैकी एक, म्हणजे दोन्ही या दोन्हीपैकी एक मराठीसाठी. मराठी झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया गणितासाठी. गणित देखील आपल्याला 25 मार्काचं आहे, त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक आहे वशिष्ठ सरांचं, ते एक वापरा, किंवा महाले सरांचं पुस्तक आहे, दोन्हीपैकी एक वापरा, एकच वापरा, दोन्ही वापरू नका, एकच तुम्ही 10 वेळेस रिव्हिजन करा, कोणतंही करा. त्याच्यानंतर बघा अंकगणितासाठी अनिल अंकलगी किंवा वशे सरांचं देखील आहे, ते देखील तुम्ही वापरू शकता. दोन्हीपैकी एकच चॉईस करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा. त्याच्यानंतर बघा तुम्ही जीके किंवा जीएस कशामधून करायला पाहिजे, 25 मार्काला आपल्याला. एक आहे तात्याचा ठोकळा, एकनाथ पाटील तात्यांचा ठोकळा आहे पोलीस भरतीचा हा एक, आणि दुसरा आहे सह्याद्रीचा ठोकळा. या दोन्हीपैकी कोणतेही जरी एक चॉईस केला त्याचा जास्तीत जास्त रिव्हिजन. मराठीच्या मधलं वाचू नका, कारण तुम्ही मराठी वाचणार आहेत. बुद्धिमत्ता नका वाचू, संगणक 1 ते 2 प्रश्न, अंकगणित नका वाचू, चालू घडामोडी जर आता घेतला असता लेटेस्ट पुस्तक ते वापरा, आणि सामान्य ज्ञान. तसंच या पुस्तकामध्ये तसंच प्रकारे. ओके, मराठी नका याच्यामध्ये वाचू, गणित नका, बुद्धिमत्ता, फक्त जीएस आणि जीके याच्यावर प्रशासनावर काही प्रश्न असेल ते वाचा, कारण तुम्ही मराठीचा ऑलरेडी दुसऱ्या पुस्तकातून करणार, गणित दुसऱ्या, कारण डबल डबल याच्यातून करू नका. त्याच्यात फक्त इतिहास, भूगोल, पॉलिटी म्हणजे राज्यघटना हे पुस्तकं तुमच्या म्हणजे याच्यातले पॉईंट वाचा आणि हेच तुम्ही रिव्हिजन करा. त्यानंतर जर संभाव्य प्रश्न संच म्हणलात तर आमचं इन्फिनिटीचं आहे. ओके, मी स्वतः माझं स्वतःचं बुक्स आहे, वज्रप्रहार पोलीस भरती संभाव्य प्रश्न संच 2024. आताच्या झालेल्या पोलीसमध्ये ह्याच्यामध्ये 70% प्रश्न जसे तसे विचारलेले आहेत. ह्याच बेसवर 70% प्रश्न वज्रप्रहार मधून हे संभाव्य प्रश्न संच आहे, तुम्ही बघू शकतात आलेत का नाहीत, जशा तसे प्रश्न ह्याच्या धर्तीवर विचारले आहेत. आणि आमचा देखील ब्रह्मास्त्र म्हणून पोलीस भरतीचा हा 2000 प्लस प्रश्न सह आहे, हा देखील तुम्ही व्यवस्थित याच्यातलं व्यवस्थित जर तुम्ही आकलन केलात, अभ्यास केलात तर ह्याच्यामध्ये व्यवस्थित पॉईंट तुमच्या लक्षात येतील. म्हणजे बघा पुस्तकाची देखील तुम्हाला लिस्ट सांगितले कशा प्रकारे वापरायचे आहे, कोणते कोणते बुक्स वापरायचे आहे. तर तुम्हाला जरी तुम्हाला आमची ऑफलाईन देखील ऑनलाईन देखील बॅच चालू आहे. तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस तुम्ही परचेस करू शकतात. हे आमचे maharastra police bharti 2024-25 म्हणजे येणाऱ्या 24-25 ही आता जी येईल, आता झाले 17,000 प्लस, आता नेक्स्ट येणारी 9,000 प्लस, त्या पोलीस भरतीसाठी आमची ऑफलाईन बॅच आहे फक्त 2,500 रुपये. ह्या 2,500 रुपयामध्ये तुम्हाला ग्राउंड देखील भेटेल आणि त्यानंतर संपूर्ण क्लासेस म्हणजे संपूर्ण क्लास, नोट्स आणि ग्राउंड हे टोटल 2,500 मध्ये आहे. आणि आमची ऑनलाईन देखील बॅच अवेलेबल आहे. तुम्ही कोणतेही बॅच तुम्ही घेऊ शकतात. आज ऑलरेडी 4,000 होती, परंतु आता आम्ही काय केले, फक्त 2,500 रुपयामध्ये आम्ही बॅच ठेवले. त्याच्यामध्ये ग्राउंड देखील असेल, लेखी देखील असेल, सगळं आणि टेस्ट देखील असतील. 8 दिवसाला टेस्ट होईल. हे सर्व तुम्हाला आमच्या क्लासमध्ये अवेलेबल होईल. त्याच्यामुळे आमची बॅच आत्ता जॉईन करा. आताच चालू झालेली आहे बॅच. येणाऱ्या ऑक्टोबरच्या 7 तारखेपासून नवीन बॅच आणि 15 तारखेपासून नवीन बॅच सुरू होत आहे. तरी तुम्ही ही बॅच जॉईन व्हा व येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल तर जास्तीत जास्त मुलांनी व्यवस्थित अभ्यास आणि क्लासला जॉईन करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन करून घ्या. जय हिंद.